रोटरी क्लब ऑफ मोडनिंब यांच्या वतीने 10 शाळांना कपाट व सायन्स पुस्तिका वाटप तसेच नेशन्स बिल्डर अवॉर्डचंही वितरण. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की रोटरी क्लब ऑफ मोडनिंब यांच्याकडून बावी व परिसरातील 10 जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस कपाट वाटप करण्यात आले. तसेच सायन्स विषयक पुस्तकही वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन बावी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत रोटरी क्लब ऑफ मोडनिंब यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. प्रास्ताविक रोटरीचे अध्यक्ष औदुंबर पाटील यांनी करीत रोटरी क्लबच्या कामकाजाचा लेखाजोखा सर्वांसमोर मांडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी डीजीएन जयेश पाटील हे होते. यावेळी रोटरी क्लब ऑफ मोडनिंब यांच्या वतीने बावी व परिसरातील 10 शाळांना कपाट व सायन्स पुस्तके वाटप करण्यात आली. तसेच सोलंकरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत असणारे शिक्षक रामकृष्ण केदार गुरुजी यांनी नेशन्स बिल्डर अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी 10 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विविध व्यवसायात प्रावीण्य मिळवलेल्या नवीन 29 उद्योजकांचाही सन्मान करण्यात आला. शिवाय 13 उच्च शिक्षित असणाऱ्या तरुणांचा सत्कार करीत त्यांना ऊर्जा व बळ देण्याचं काम रोटरी क्लब ऑफ मोडनिंब यांच्या वतीनं करण्यात आलं व वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल 13 जणांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रोटरी डीजीएन जयेश पाटील यांनी बोलताना बावी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस आधुनिक करण्यासाठी मदत करू, तसेच मोडनिंब रोटरीला येणाऱ्या काळात भरघोस मदत करू असे आश्वासन दिलं. रोटरी ट्रेझरर नितीन कुदळे यांनी सामाजिक कार्यासाठी रोटरी सहभागी होण्याचे आवाहन सर्वांना केलं. सरपंच सौ मोरे यांनी रोटरीच्या कार्याचा गौरव केला. रोटरियन एजी जयंत हरिदास यांनी सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मोडनिंब रोटरी क्लबला शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर प्रशांत कोल्हे, संतोष दळवी, अनिल गोळवलकर, शशिकांत वागस, दीपक सुर्वे, सुनील रेपाळ, सुनील पुरवत, नागनाथ कुर्डे, मारुती वाघ, प्राध्यापक संतोष लोकरे सर, प्राध्यापक जयवंत समुद्र सर, सयाजीनाना पाटील, निलेश पाटील, श्रीकांत पाटील, सरपंच योगेश पाटील पडसाळी, रामचंद्र दादा पाटील, लखन पाटील, उत्तम मोरे, सागर मोरे हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज शहा यांनी केले, तर आभार डॉक्टर सुहास कडके यांनी मानले.